नमस्कार मैत्रिणींनो, मस्त असं ऑफरचा दुसरा दिवस आहे आपला. सुंदर अशी साडी आहे, 500 रुपयाला एक आणि 900 रुपयाला दोन अशा आपण साड्याची ऑफर लावलेली आहे. साडी पहिले बघा, समजून घ्या. सिफॉन कपडा आहे, लेसवर्क आहे, मस्त असं खाली तुम्हाला धाग्यांची पण डिझाईन दिलेली आहे आणि फिनिशिंग सुद्धा छान आहे. ब्लाऊज पीस तुम्हाला सेम फॅब्रिकमध्ये जाणार आहे आणि साडीची लांबी रुंदी खूप सुंदर आहे. ब्लाऊज पीस सुद्धा छान दिलेला आहे, बारीक अशी त्याच्यावरती डिझाईन आहे. त्यामुळे बघा, हा सुंदर असा अबोली कलर आहे, अबोली कलर आहे मस्त. नंतर हा दुसरा असा आहे, फ्रेश पिंक कलर आहे. हा पिंक कलर आहे, याच्यात थोडासा डार्क दिसतो, पण याच्यामध्ये थोडा आहे ना दोन शेड मागे जा, म्हणजे तुम्हाला कलर्स व्यवस्थित समजतील. दोन शेडनी लाईट आहेत, एवढा डार्क नाहीये, जसा दिसतो तसा नाहीये. बघा, 500ला एक, 900ला दोन. ही दुसरी ऑफर आहे आपली दुसऱ्या दिवसाची. आणि हा सुंदर असा येल्लो कलर आहे, जसा दिसतो आहे तसाच आहे हा मैत्रिणींनो. हा सुंदर असा मोरपंखी कलर आहे, फ्रेश कलर आहे, सगळे कलर फ्रेश आहेत. बघा, सुंदर कलर आहेत, सगळे कलर चार्ट मस्त आहेत. आणि हा सुंदर असा नारंगी कलर आहे. ज्याला जी आवडते ती घ्याच तुम्ही मैत्रिणींनो. कालची सुद्धा तुम्ही घेऊ शकता, स्टॉकला अजून आहे, दोन सेट अजून आहेत आपल्याकडे आणि हा एक सेट आहे. तर तुम्ही त्या आणि ह्या एकत्र करून सुद्धा घेऊ शकता. प्राइस त्यांची सगळ्यांची सेमच आहे, 500 रुपयाला एक, 900 रुपयाला दोन अशा आपण ऑफर ठेवली आहे. आज ऑफरचा दुसरा दिवस आहे. कालच्या काही साड्या आपल्या सेल झालेल्या आहेत. मैत्रिणींनी खूप छान असा रिस्पॉन्स पण दिला आहे. त्या मैत्रिणींचं मनापासून धन्यवाद आणि कमेंट्स केलेल्या मैत्रिणींना सुद्धा मनापासून धन्यवाद, कारण त्यांना कलेक्शन खूप आवडलेलं आहे आणि त्यांनी वेळात वेळ काढून मला कमेंट्स सुद्धा केलेली आहे. त्यामुळे त्यांचं सुद्धा मनापासून धन्यवाद. आणि आपला व्हॉट्सअप नंबर आहे मैत्रिणींनो 7276783427. हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. मैत्रिणींनो, कधीही तुम्ही ह्या साडीचा स्क्रीनशॉट काढा, फक्त लवकर करा. जर आवडत असेल ना साडी, तुम्हाला घ्यायची असेल ना, तर लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला आपल्या पटकन बुक करा, कारण हा एकच सेट आहे. काल जे होते कालच्या लाईव्हला तर दोन सेट होते, अजून बाकी आहेत, त्याच्यातले तुम्ही सेट घेऊ शकता. आणि हा जो आवडत असेल तर ह्याच्यातले पटकन बुक करा आणि स्क्रीनशॉट काढून आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती जायचं आहे. या साड्या तुम्हाला देण्या घेण्यासाठी, डेली वेअरसाठी खूप छान आहेत आणि कपडा क्वालिटी सुद्धा छान आहे. सिफॉन कपडा असल्यामुळे तर सगळ्या जणी घालू शकतात या साड्या, कोणत्याही वयाच्या ही साडी वेअर करू शकतात. त्यामुळे घ्या मैत्रिणींनो, सुंदर साडी आहे आणि रेणुका कलेक्शनमध्ये साड्या ह्या सुंदरच असतात आणि सगळ्या.